तथागत भगवान गौतम बुद्धांचा, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं महापरिनिर्वाण झालं. खऱ्या अर्थानं संपूर्ण भारत देशावरती दुःखाचा डोंगर कोसळला आणि सर्व दलित जनतेचा बाप हरवला. या बापालाच आज महापरिनिर्वाण दिनाचं अभिवादन करण्यासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे सातारा जिल्ह्याच्या शाखेनं, खरं तर जिल्हाध्यक्षांनी या कार्यक्रमाची जबाबदारी आमच्यावरती टाकली होती. कामानिमित्त त्यांना बाहेरगावी जावं लागलं. या अभिवादनाच्या कार्यक्रमाला जिल्ह्याचे जिल्हा महासचिव सुहाजी मोरे साहेब, सातारा तालुका अध्यक्ष अभिजित आप्पा गायकवाड, सातारा महिला तालुका अध्यक्षा रोहिणीताई माने, सातारा शहराध्यक्ष अजित अजय पुलावळे, कोरेगाव तालुका अध्यक्ष प्रशांत उबाळे, त्याच पद्धतीनं कोरेगाव तालुका उपाध्यक्ष रोहित खरात, आमचे आकाश आवडे, सातारा तालुका संघटक अनिल भाऊ धोत्रे यांबरोबर सर्व पदाधिकारी उपस्थित आहेत. आमचे महिगावचे खरात तात्या असतील, सायगावचे जगताप साहेब असतील, या सर्वांनी आपल्या बापाला म्हणजे महा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना इथं येऊन श्रद्धांजली आदरांजली वा अर्पण केलेली आहे. आणि या वेळीस आपण हे पुस्तक बघतोय, लोकशाहीचे वस्त्रहरण, याचं लेखन केलेलं आहे संदीप प्रदीप मास मासाळ साहेबांनी, परंतु आमच्या जिल्ह्याचे महासचिव आहेत सुहास मोरे साहेब, त्यांनी या पुस्तकाची प्रस्तावना केलेली आहे. या प्रस्तावनेचं आम्ही इथं वाचन करतो. छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण, शाहू फुले आंबेडकर यांनी घालून दिलेला लोकशाहीचा वारसा जपून सर्वसामान्य शेतकरी, वंचित, बहुजन, कष्टकरी समाजासाठी मतदानाच्या माध्यमातून क्रांती घडवण्याची संधी दर पाच वर्षातून येत असते. त्या संधीचा सुयोग्य असा वापर करून आपल्यासाठी काम करणारे प्रतिनिधी स लोकशाही बळकट करण्यासाठी आपण निवडून देऊ शकतो. हे जरी खरे असले तरी आज पैशाच्या जोरावर सुरू असलेल्या राजकारणात सामान्य माणूस भरडला जात आहे. राजकारणात सक्रिय सहभाग नसल्याचे त्याचे सामाजिक आर्थिक विकासाचे प्रश्न बाजूला पडून लोकशाहीची वाटचाल हुकुमशाहीच्या दिशेने जाताना दिसत आहे. आपले स्वातंत्र्य अबाधित राहिलेच तर आपल्याला आवश्यक अशी शाश्वत प्रगती, शाश्वत विकास, शाश्वत शैक्षणिक, आर्थिक, राजकीय, सामाजिक विकास असा समाज म्हणून करू शकतो.
आज भारत देश स्वातंत्र्याची पंच्याहत्तर वर्ष पूर्ण करत असताना येथील सर्वसामान्य जनतेला खरोखरच स्वातंत्र्य हवे आहे का याचा विचार केला तर त्याचे उत्तर नाही असं आहे. आपण जर स्वातंत्र्य झालो झालो तर त्याबरोबर येणाऱ्या जबाबदाऱ्या आणि अनिश्चितता याचा सामना करण्यास आपण समर्थ नसल्याने आपण ते टाळण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे व्यक्तिमत्वाचा विचार विसर होऊन आपण आपले स्वातंत्र्य हे समाजातील प्रस्थापितांच्या राजकारणाच्या पायी समर्पित करतो. त्याबद्दल आपल्याला अजिबात कमीपणा वाटत नाही. आपल्यावरील असणाऱ्या जबाबदाऱ्या आणि अनिश्चितता टाळण्यासाठी प्रस्थापितांच्या पायी आपण लोळण घेतो आणि स्वतःचा बचाव करतो. जर खरे स्वातंत्र्य पाहिजे असेल <clears throat> तर आपल्याला स्वातंत्र्याबद्दल असणारी जाणीव प्रगल्भ झाली पाहिजे. आपल्या मनात दया, करुणा जागृत झाली पाहिजे आणि आपणास माणूस म्हणून जगताना इतरांना सुद्धा माणुसकीची वागणूक देता आली पाहिजे, तरच आपले स्वातंत्र्य अबाधित राहू शकते. समाजातील सर्व थरातील व्यक्तींचे एकमेकांबद्दल जर प्रेम असेल तर एकमेकास सहाय्य करून योग्य ती प्रगती साधता येते. आपल्याला एकमेकांशी चांगले संबंध प्रस्थापित करून सर्वांचे हित लक्षात घेऊन सर्वसामान्य व्यक्तींचे आयुष्य समृद्ध केले पाहिजे, तरच आपले स्वातंत्र्य आपल्या प्रगतीसाठी उपायकारक बनू शकते. प्रदीप मासाळ सरांनी मांडलेली प्रस्तुत विचारणा पुस्तकेतून भारतीय लोकशाहीचे वस्त्रहरण याविषयीचे चिंतन आणि त्यावरील उपाय हे निश्चित आपल्याला निश्चितच आपल्याला विचार विचारसरणीला चालना देऊन पुढील वाटचालीस दिशादर्शक ठरेल, हेच याचे खरे यश आहे. सर्वसामान्य माणसांची होणारी कुचंबना बाकी सब झूट या विचार कवितेतून कवी संदीप यांनी व्यक्त केलेली आहे आणि ती आपणास विचार करण्यासाठी निश्चित प्रेरणा देईल असा मला विश्वास आहे. या प्रस्तावनेचं लेखन सुहास एकनाथ मोरे आमचे जिल्ह्याचे महासचिव आहेत, त्यांनी केलेलं आहे. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. बाबासाहेबांचा जो कानमंत्र होता त्याच्यावरती आपण सर्वांनी चालण्याचा प्रयत्न करूया. आणि पश्चिम महाराष्ट्राचे आमचे महासचिव चंद्रकांत दादा कांबळे हे सुद्धा एका कामानिमित्त बाहेरगावी गेलेले आहे आणि या स या सर्वांनी आत्ता उपस्थित राहून बाबासाहेबांना अभिवादन केलेलं आहे, श्रद्धांजली वाहिलेली आहे. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा या बाबासाहेबांच्या कानमंत्राप्रमाणे आपण सगळ्यांनी जगण्याचा निश्चितच प्रयत्न करूया आणि हीच खरी बाबासाहेबांना श्रद्धांजली होईल असं मी म्हणतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत, जय शिवराय, जय संविधान.